हाय, हॅलो, नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आजची आपली रेसिपी असणार आहे झणझणीत गावाकडच्या पद्धतीने मटण बनवणार आहे मी. तर मी आज रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि 1.5 किलोच्या प्रमाणात मी आज मटण बनवणार आहे. तर आता मी डायरेक्ट किचनमधूनच बोलते. 7:30 7:45 वाजल्यात, माझं बनवून झाले मटण. तर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. रेसिपी लास्टपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. चला तर मग बघूया आपण मटनची रेसिपी.
तर आता हे ना 1.5 किलो एवढं मटण आहे, धुवून कट करून घेतले. तर कोणी कोणी नाही धुत, तुम्हाला धुवायचं असेल तर धुवू शकता, नाही धुतलं तरी चालेल. तर ही चरबी आहे ती बाजूला करून ठेवायची आणि त्याला आपल्याला ना हळद, मीठ आणि लिंबू लावायचे आणि 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करून ठेवायचे. तर गावाकडे कसं कवळं मटण असतं, तर इथे गुजरातमध्ये थोडं निबार मटण भेटतं, त्याच्यामुळे मी लिंबू लावतेच प्रत्येक टायमाला. त्याच्यामुळे मटण ना मऊसूत पटकन शिजलं जातं. तर एवढं मटण शिजायला मला 7 ते 8 शिट्ट्या काढाव्या लागलेल्या. तर हे 10 ते 15 मिनटं असंच मॅरिनेट करून ठेवून द्यायचं. आणि इथे मग लगेच कांदे बारीक मी चॉपरनी चॉप करून घेतला. तर 2 कांदे घेतलेत मी इथे. तर आज ही ऑर्डर होती मला, आहोंच्या मित्रांची ऑर्डर होती. तर ऑर्डर वगैरे असं काय मी घेत नाही, पण ते आमच्याकडे आलेले 2-3 वेळा मटण खायला. तर ते गुजराती आहेत. गुजराती लोकं कशी मोस्टली कोणी कोणी खातात, कोणी कोणी खात नाहीत. तर त्यांच्याकडे आज गेस्ट येणार होते नॉनव्हेज खाणारेच, म्हणून ते बोलले मला की ऑर्डरचंच मटण आहे, बनवून द्या असं. तर त्यांना मटण बनवून दिलेलं मी आज, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. आणि माझा आजचा एक्सपिरियन्स किंवा ते खूप बरं वाटलं मला की आपण बनवलेलं काहीतरी कोणाला तरी रेसिपी आवडते किंवा आवडीने खातात. तर गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं होतं आणि मागच्या वेळेस पण मी गावाकडच्या पद्धतीनेच बनवलेलं होतं, त्यांना खूप आवडलेलं, म्हणून त्यांनी आज ऑर्डरच दिलेली मला. मग त्यांना ते बनवून दिलं. तर कांदा काय करायचा, पहिला तेलावरती छान भाजून घ्यायचा, 2 ते 3 मिनटं चांगला लाल होईपर्यंत भाजायचा. आणि तेल घालताना थोडं कमीच तेल घालायचं, कारण चरबीला तेल भरपूर सुटतं परत. आणि चरबी भाजून घ्यायची 5 ते 7 मिनटं. आणि चरबी भाजताना थोडं लांबच उभं राहायचं, कारण चरबी भाजली ना ती उडते अशी, त्याच्यामुळे मग 5 ते 7 मिनटं चरबी भाजल्यानंतर आपल्याला जे मटण आपण मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते मटण टाकायचं त्याच्यामध्ये. आणि जेवढं पाणी शिजायला लागतं, आता इथे 2 ग्लास पाणी घातले मी 1.5 किलो मटणाला. तर पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मग नंतर मटणामध्ये टाकायचं. तोपर्यंत वाफेवर ना मटण शिजू द्यायचं असंच. मग इथे लगेच भात बनवायला घेतला. तर त्यांना भाकरी वगैरे काही नको होतं, मटण आणि भातच पाहिजे होता फक्त.
तोपर्यंत इथं पाणीही गरम झालं आणि मग पाणीही टाकून घेतलं. तर वाफेवरती ॲक्च्युली ना मटण ह्याच्यामध्ये पातेल्यातलंच मटण छान लागतं, पण आज घाई गडबडी होती त्याच्यामुळे ना मी कुकरला शिजवलेलं. मग इकडे मसालाही बनवायला घेतला. तर अर्धी वाटी घेतली इथे खोबऱ्याची आणि 3 कांदे घेतलेत. तर कांद्याला असे होल होल करायचे, मग कांदा पटकन शिजला जातो, सॉरी भाजला जातो. आजचा दिवस माझा पूर्ण कामामध्येच गेलेला. थोडा तरी रोज बसायला भेटतं, पण आज थोडा वेळही बसायला भेटलं नव्हतं. दुपारची कामं नाही होत तोपर्यंत हे मटण बनवायला घेतलेलं मी 6 वाजल्यापासूनच चालू होतं. मग इथे सगळे खडे मसाले भाजून घ्यायचेत आपल्याला. त्याच्यामध्ये मी खसखस घेतली, धने घेतलेत आणि तीळ घेतलेत. आता हे काय मोजून वगैरे नाही घेतलं, अंदाजे 2-2 3-3 चमचे आहे आणि खडे मसाले आहेत सगळं. आणि ते भाजून घेतल्यानंतर खोबरं आणि हे खडे मसाले जे गरम केलेले होतं ते आपल्याला पहिलं मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे वाटून घ्यायचं. तोपर्यंत इथे मटणही शिजत आलेलं. तर 8 शिट्ट्या काढलेल्या मी मटणला. तर मटण थोडं निबारच होतं, कवळं नव्हतं मटण त्याच्यामुळे. तर जेवढं बारीक होईल तेवढं हे वाटण बारीक करायचं. मग त्याच्यानंतर कांदाही बारीक करून घेतला आणि कांदा बारीक करताना त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. आणि आज पहिलीच ऑर्डर होती त्याच्यामुळे फार बरं वाटलं मला, <laughs> फार बरं वाटलं किंवा आज म्हणजे पहिली ऑर्डर घेतलेली मी. असं कधीच मी कोणाला कुठलीच रेसिपी म्हणजे ऑर्डर घेतली नाही. असं खायला दिलेलं आहे मी, पण असं ऑर्डरचं बनवायला आज भीती पण वाटत होती, बाकीचे गेस्ट होते त्यांचे त्याच्यामुळे. मग इथे लगेच आहोंचे परत मित्र आले दोघं तिघंजण, मग त्यांना चहाही बनवून दिला. कामात काम अजून वाढलेलं माझं. दिवस माझा कामात कसा जातो समजत नाही. आणि बायकांना कसं, जे हाऊसवाईफ असतात त्या घरात कितीही कामं केली ना तरी कामं कमीच पडतात. नंतर मटणही शिजलं. मग नंतर थोडं मटण काढून ठेवलं बाजूला. हे पिवळं मटण मुलांना खूप आवडतं, मग त्यांनाही थोडं काढून ठेवलं.
आणि तेल घालताना कमीच घालायचं, जास्त तेल घालायचं नाही. नंतर आपल्याला थोडंसं वरून तूप घालायचं आहे त्याच्यामुळे. आणि चरबीला असं पण तेल सुटलेलं असतं, त्याच्यामुळे तेल कमीच घालायचं. पहिला अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकायची आणि ते 2 ते 3 मिनटं चांगली परतून घ्यायची. त्याच्यानंतर आपण खडे मसाले आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं ते घालायचं आणि तेही 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आणि मग नंतर कांदा आणि कोथिंबिरीचं वाटण घालायचं, ते पण 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आणि आपले सगळे बेसिक मसाले घालायचे. हळद आणि मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं होतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आता वरून टाकायची काही गरज नाही. आणि जे मटण शिजवलेलं पाणी असतं ना, त्याच पाण्यामध्ये मसाला हा चांगला भाजायचा. आपला घाटी मसाला घालायचा, मिरची पावडर घालायची आणि गरम मसाला तुमच्याकडे जो कोणता असेल तो गरम मसाला घातला तरी चालतो. आणि मसाला ना चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा 5 ते 7 मिनटं. तर आपला हा मसाला छान शिजला आहे आता, म्हणजे भाजला आहे पूर्ण. आणि मग नंतर मटण वरून टाकायचं आणि गरम पाणी घालायचं शक्यतो. तर आता जास्त मटण काय पातळ बनवायचं नव्हतं, थोडं थिकच भातावरती खायचं होतं त्याच्यामुळे. तर एक वाटी एवढं पाणी घातलं नंतर गरम पाणी. तर आपलं झणझणीत मटण, आता एवढं मटण बनवायला मला तासभर तरी गेला असेल. तर असा होता आजचा आपला रेसिपीचा व्हिडिओ. परत एकदा आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया उद्या.